नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं नाद शर्यतीचे नाद बैलगाडाचे या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, कारण की बैलगाड्याचे सर्व अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळेल. तर मित्रांनो, आज तुम्हाला माहीत आहे, आज विंग येथे भव्य ओपन बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपला लाडका सुंदर आणि बिनजोडचा बादशाह मथुर हे दोघं एकत्र पळाले आहेत. तर मित्रांनो, आज मथुर आणि सुंदर गट क्रमांक 6मध्ये एकदम फरकाने गाडी पास केली आणि सेमीसाठी पात्र झाले. तर मित्रांनो, बघूया ही गाडी आज कोणत्या सेमीला लागलेली आहे. तर मित्रांनो, सुंदर आणि मथुर आज सेमी क्रमांक 6, तास क्रमांक 4वर ही गाडी लागलेली आहे. तर मित्रांनो, बघूया सेमीमध्ये गाडी कशी पळते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि चॅनलला एक कमेंट करा. धन्यवाद.